बरोबर आहे ना?
मोड मोड. हा ओके, तो बघ शिवडा बघ. हा तेरी. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलेलो आहोत नदीवरती पागायला. आणि ही बघा, आज पिशवी चेंज आहे. ही पिशवीत काय भेटतंय का रिक्त असते परत जातोय ते पाहूया.
आणि पागेर तोच आहे.
पागेर तोच, फक्त तो घाया सुटलेला तो बांधलाय. आणि लोकेशन नवीन आहे, त्यामुळे हा लोकेशन आम्हाला मासे देतो की आम्हाला परत पाठवतो ते आज आपण पाहणार आहोत. तर चला फिशिंगला सुरुवात करूया. पाणी भरपूर कमी आहे म्हणून आम्ही आज खाली येण्याचा हिंमत केली नाही, तर आम्ही इकडे कधीच येत नाही. इधर तेरे को बहुत बढ़िया बढ़िया मलिया दिखेगा. कोण रे बोईटने उडी मारी. नया लोकेशन, त्यामुळे जरा बचके तू रहना, सावकाश सावकाश चालना.
चल पाणी.
पाण्याका कंडिशन हे खोल खोल, उडव उडव पुढं पुढं उडव.
बरोबर आहे ना?
काय माहिती, पण बढिया खोल दिसलेली आहे. चलो मैं भी आऊ क्या?
तुझ्यावर आहे. हाय हाय हाय, पागेरात आहे.
बागेरात आहे.
हाय हाय.
चपाय लागेल वाटतं तुला.
का नाही ही बघ.
चप चप.
आणि उठत येईल येईल.
हा पटीत वड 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 मोड मोड. हा ओके, चल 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 तिकडे चल.
आली आली. बढिया तो आलाय.
बढिया फिश मिला है पहिला ही. इकडे घे.
नवीन जागा आणि मोठा मासा.
<laughs> नवीन जागा आणि पहिलाच मोठा मासा. चल तिकडे नको जास्त.
इथे इथे
तर बघ. हा आहे ओके मध्ये पहिला फिश आरले आलाय रे.
कुठे गेली? आले. ते समजलं मला. वरती हे जेव्हा घेतला ना इथं तेव्हा मला शेपूट.
दाखव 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 दाखव. हा बघा, बिग साईज आरल्या. काम फिटच झालंय पहिलं ना.
हो पक्काच का.
तर मित्रांनो, पहिलाच शेव,
सर्वात जास्त जोर करणारा मासा.
सर्वात जास्त जोर करणारा मासा वल्गणीत आम्हाला नको असलेला, पण अंड्याचा असला तर काम 25.
हो जाम मोठा असतो.
चलो नवीन पिशवी आपली,
हे पण घेऊ का?
ते पण घे.
दोन्हीच आहे.
तर आरले दाखवलंच ना नीट.
दाखव काय नीट. आता जाम जोर करतो हो, घालवशील पाण्यात म्हणून दाखवला नाही.
बघा सक्सला
हो मालिया.
आज माल्या, पण माल्या हे बाबा.
तू गब्बस रे बाबा.
चलो, काम पीठ झालंय पहिल्या शेवात. पाण्याची लेवल जाम कमी आहे राहुल, जाऊ शकतो आपण.
चल तिथंच आणला परत.
वरनं हो कटला.
पुढे
हो हो
भारी काय झालं?
ही बघ वाम.
मागे असा मागं टाकायचा होता ना. आले ती पण गेली बाहेर पागेरात ना, बघितलीस काय?
घटना गेली.
पागेरात येऊन पागेरात ना गेली लास्टला. जेव्हा पागेर असं सरळ झालं नाही का, तेव्हा ते अलगच पागेरात निघून गेली.
दगड काढतो. एक वांब आलेली पागेरात पण आलती ना, गेली. जाऊ दे, चला. अजून भरपूर चान्स आहे काय आपल्याला. एक आरला भेटला आहे आणि आज अर्धा तास झाला आम्ही घरघर फिरता.
मोटिवेशन.
मोटिवेट करून गेलेला, मोटिवेट करून भेटले आपल्याला. तो बघ शिवडा बघ. हात तेरे.
बघ बघ बघ.
कवडी मारशील?
आहे काय बघ?
नाही.
पक्का नाही.
नाही.
चल दर्शन तर घडलं, बरं वाटलं जरा ना.
दर्शन देला. मोठा बघ पाहिजे होता ना.
टाकला बरोबर ना?
हा एवढा ओके.
हा
एवढा ओके. तस काय दिसत नाही रे. हा बघ खौल, खौल आले.
आहे काय बघ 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 बघ.
ते बघतोय.
असं आहे का पाहिजे?
आता खौल दिसली.
नाही.
बागेल बस नाही ना. सर्वे करता का आपण?
जाऊ दे, मासं दिसताना तरी बेस वाटतं बाई. शांत ना, काय बोलू नको.
काय वाटतं तुला?
मासं दिसताना तरी बेस वाटतंय. आलं तिकडे वरती मासं दिसत नाही.
<laughs> आम्ही बघा पुलाच्या वरनं फिरतो. आता एक शिवडा दिसला, एक खऊल दिसली.
आजच उर्दूंचा फॅन भेटलेला मला एक.
त्याच्या आता उडदोनला झालो म्हणून माशानं, उडदोनच्या माशा
म्हणजे असं त्यांना वाटेल राहिलं आपले तर मासे नाही येतात.
आपल्या इथं माशाने येतात. तो बघ, तो तो सुसाट गेली ना?
खालती बघा. परत मार, पुढे मार.
नाही गेली सुसाट ती.
आता बोल, ह्या साईडून जायचं वरती का त्या साईडून जायचं वरती?
तिकडनं तिकडनं नाही. हे बघ, थांब, कुठे व्हायचं? राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही थांब.
ना बारक्या
पुढे येते ती, पुढे येते. मार मार, तिच्या बॅटरी मार.
हा टाके.
काय रे
अरे
काय म्हटला?
हारल्या.
बाबा बघ.
मला आहे, मला पाऊल आहे.
कौल आहे बारीक.
आहे.
त्याला खेचून नाही येणार ती, त्याला रापायला लागत.
खाली उतरायला लागेल टाकलीस.
अरे तिला घे कुठे
कुठे काय?
जाम दगडात
ते नाही आता
चांगली आहे पण आलं तर कशाला?
टाक आणि रापजा.
बाहेर काढतो तिला.
नाही, तशी जाणारच नाही तुझी. जिपव जिपव तिला. आहे रात्री तर हे असलं पागे टाकला हाताने रापायची.
त्याच्यावर टाक, चांगली आहे पण मजबूत आहे.
हा येत बाहेर येणार ती.
तो एक तर एक एकच गोला करायचं, थेंबे थेंबे त्याला साचे.
हा टाक.
टाक आता.
जाशील कुठं ना तिकडनं?
सगळ्यात दगडावर पडले रे.
जाऊ ना.
नाही हाय ती बघ.
जाशील कुठं ना तिकडनं जा.
तिला बोल, तू तोपर्यंत तिथं थांब.
आहे काय?
गाडी घेऊन चाललास?
तिला अशी धुपवायची. हे बघ, तीच आहे, तीच आहे. आपली नदीला आहे ना.
दगडावर ना खाली घे पहिला.
ते पुढे टाकेल.
जागेवर थांबल ती.
कुठं आहे ते?
दिसत नाही आता. नाही, फट
हे इथं मार, इथं मार, हे बघ.
तो वरतीच राहिला रे.
हे बघ, इथं बघ, इथं बघ.
फट आहे ती, दगड आहे तो.
पागीर आहे ना, पागीर आहे ना, वरती राहिलं.
दगड आहे तो.
या दगडाच्या तिकडे पडला असता ना, जास्त त्याने फुलवला.
ती दगडीतच बसली सर आता.
घे दगड जवळ घे, पागेर पागेर जवळ घे. गेले ते दगडा जाम आहेत.
उचलून पुढे घे,
ज्या दगडावर राहिल्या पागेर.
उचल आणि पुढे घे.
ओढू नको.
दगड आला.
ती हे खाली आहे.
भेटले?
हो ना. हो.
नाही गेली.
हे उचल चल उचल.
तिथनंच का बोल, पाठीमागे तिथनंच हे वर.
हो.
काय आणलास मला? ये ना, चल तिकडनं ते बाहेर आहे.
इथं आली.
कशी भरतात कोपरी पुन्हा एकदा दाखव.
हा बघ, हा पागेर आहे.
हा.
त्याला असं एक शेरा असं इथं घ्यायचा, नंतर मग इथूनशी असं असं, हे बघ, हे असं हा अर्धा पागेर इकडे घ्यायचा, घेतलास?
हा हा.
हा अर्धा वगैरे असं घ्यायचा आणि हे हे असं ह्या हातून द्यायचं.
हा.
मग ही भरली कोपरी. आता अशी फेकायची आहे, हे दाखवते फेकायची कशी.
तिच्या इकडे कुठं दाखवते, चल तिकडे. शिवडामय वातावरण. आम्ही जास्त पाण्यात जाण्याची रिस्क घेत नाही, कारण की आम्हाला लोकेशन
नाही, पाणी कमी आहे. अरे वरना बघितलं ना वरना.
कमीच आहे. जर खवळी का मासा आहे, खवळी का
अरे शिवरे का भी खाऊ
एक शिवड्या बी दिखा ना. हे बघ जाम मले आहेत.
घेतो.
पालू आहे पालू. टाक रे.
गेला तो, गेला होतो.
गेला.
अरे गेला तो, मी त्याला बघितलं, तू पालू आहे बोलास ना, त्याच्या त्यांनी डायरेक्ट सुरच मारली, पलटी मारून तिकडं उलटाच झाला तो.
फेक ना मग. हे बघ, हे बघ वाम.
आहे कुठं?
इथनं इथनं लोट ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. इथनं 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 पाड, पागेर घे खाली. ते बघ खाली झाले, ते बघ खाली गेली. ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, ते बघ.
काय ठिकाणी म्यूट करत आहे.
घे चल भर भर पटकन. एक शिवडा पहिला आरल्या भेटलाय, शिवडा दिसलाय, खऊल दिसले, तीन खवली दिसल्या.
तीन खोले ना, हा
आत्ता दोन वांबी घालवल्या, दिसलेल्या घालवल्या.
घालवल्या, दिसलेल्या घालवल्या. हा
तर ह्यात आपल्या वांबी कमी येतील, कारण की आपला पागेर आलेला आहे फाटत.
हा
तर जरा हे बघ, हे बघ वांब पुढं.
ते
या या
काय आला?
एवढा मोठा डब भर फटाफट. असली ना तर घुसल पागेरात. वड वड तू, वड वड.
आली.
आली गेली, 3 वांबी गेल्या.
बारीक.
दर्शन देणार. अजून आपल्याला कटला भेटायचा बाकी आहे.
अरे हो रे,
चल, कमी पाण्यातच जाऊ. तर बढिया पाणी में या बघ कोलबा. वाह
तेवढं तर पडलंय का?
लाजवाब.
तेवढं तरी पडलंय का?
घे चल. तेवढा आट्टा फेकलाय ना बोलता, आता तेवढा तरी पारलाय काय. आले आले घे. आले कोलबी.
कुठं आलं? कशा आहे?
कुठं आहे? हे हे हा हा. एक भेटला कोशाचा पिल्लू कोलबी. ए टाक पिशवीत.
एवढी गाठका मारली दादा पिशवीला.
तर आरला भेटलाय.
याला काय आले
गाठ मार गाठ मार गाठ मार गाठ मार. चल अरे टाइमपास नको, आपल्या जाम जायचं अजून.
नाही झालं ते हारलं
नाही तो हालतय, आत्ताच उडत होता. तर आजची फिशिंग समाप्त झाली आहे. तर राहुल, तुला इकडे नवीन लोकेशनला कसं वाटलं?
भाव मला आज लय भारी वाटला. पहिल्या शेवात मला भेटला एवढा मोठा आरल्या.
हां
तो आरल्या भेटलं, माझं मोटिवेशन जाम वाढला. मग आता मला वाटलं बोला आज कामच फिट आहे. मग वरती वरती आलो, काहीच नाही भेटला. मला एक शिवडा दिसला इथं, तो शिवडा पण गेला. तर मला दुसरी खौल दिसली, ती पण गेली. अजून एक दिसली, तिच्या मी टाकलाच नाही, ती आधीच गेली. अजून एक दिसली, ती होती दगडीत, मग मी तर टाकला, ती पण नाही भेटली. परत तिथं दोन वांबी घालवल्या.
आणि
आज जाम मजा आली. मासं निदान आज जाम दिवसात शिवडा दिसला हो. आम्हाला इच्छा होती शिवडा बघायची, तो आज दिसला. मन प्रसन्न वाटते.
ठीक आहे, चला.
चला बास.
तर एवढा काय सांगितलं असं ते मासं पण दाखव काय आहेत ते. लवकर दाखव रे, एवढं धरलंस काय? हा
यांनी धरला आहे,
धरलं.
पिशवी धरलेली यांनी.
हे बघा, एक आरल्या आणि एक कोशासारखी कोलबी आणि एक माल्या. असं काहीसं समाधान झालंय.
हे हा बघ, खऱ्या पण आहे.
बास बास, मोठी खाऊल 5 किलोची अजून. चल बास झाला. तर आजची आमची फिशिंग तेवढ्यावरती नवीन जागेवरती समाप्त झाली. एक मोठा मासा भेटला, थोड्यात तर झालाय. आणि आपला तुमच्यासाठी एक छोटासा अनुभवाचा व्हिडिओ सुद्धा आलेला आहे.
पाका काम लाईक करा.